भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला हिरव्या मुगाचे पौष्टिक लाडू. खूप हेल्दी आहे. एक लाडू खाल्ला तर भरपूर एनर्जी मिळते. तर फोडूनही दाखवलं आहे तुम्हाला, मस्त दाणेदार, तोंडात टाकताच हा विरघळतो, चवीला भन्नाट लागतो, नक्की करून बघा. तर त्यासाठी मी घेतलेले आहेत अर्धा किलो मूग भिजवलेले, अर्धा किलो मूग घेतलेले आहेत हिरवे मूग, त्याची पेस्ट करून घेतलेले मिक्सरमधून अगोदरच मी. अशा पद्धतीने घ्यायचे आहे. जेवढं बारीक होईल ना तितकी बारीक करून घ्यायचे आहे आणि चवीलाही इतके भन्नाट लागतात ना, तर नक्की करून बघा आणि मला सांगा कमेंटमध्ये. तर एक वाटी आता घेतलेले आहे तूप आणि साजूक तूप आहे ना, कडकडीत हे गरम झाल्याशिवाय हे जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये टाकायचं नाही, नाहीतर काय होतं तर ते कढईलाच पहिला चिटकलं जातं, म्हणून कडकडीत गरम असतानाच त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि तुम्हाला असं एकदम जर तूप टाकायचं नसेल तर तो गरम करून थोडं थोडंसुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता हे भाजून घेऊ. जसं तुम्ही भाजत जाल तसं ते कोरडं व्हायला लागतं हळूहळू. आणि जाता जाता तुम्हाला टिप्स देते, तर भाजीमध्ये आपण काही गडबडीमध्ये डबल वेळा मीठ पडतं, मग ते काय करायचं असा प्रश्न पडतो. तर एक बटाटा कट करून त्या भाजीमध्ये टाकून एक उकळी आली की त्यातला बटाटा आहे ना मीठ शोषून घेतो आणि नॉर्मल आपली नेहमीप्रमाणे भाजी होते. आता टेन्शन घ्यायचं काही कारण नाही. तर आता आपण ह्याच्यामध्ये बदाम, तळलेले बदाम घालून घेऊ. तुम्हाला जे आवडतात ते ते ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीचे. तर मी इथं बदामच कट करून घेतलेले आहेत बारीक. आता ते देखील आता मिक्स करून घेऊ व्यवस्थित, आणखीन थोडंसं भाजून घेऊ याला. आणि आता हे तुम्हाला ओलसर वाटत होतं, आता हा वाटतं का पूर्ण कोरडं झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही, दाणेदाराने कोरडं झालेलं आहे. आणि पूर्ण हे कोमट झालं की मग त्याच्यामध्ये साखर घालायची. आता दोनशे ग्रॅम मी साखर घेतलेली आहे, मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्येच वेलचीसुद्धा बारीक केलेले, साखरेबरोबरच छान व्यवस्थित बारीक होतं. आता हे मिक्स करून घेऊ व्यवस्थित. कोमटा झालेला आहे, त्याच्यामध्ये आता ही साखर सगळी व्यवस्थित लागली पाहिजे. आणि हा उपाशपोटी जर एक लाडू तुम्ही खाल्लात, भरपूर असे एनर्जी मिळते ह्या लाडूमुळे दिवसभर. पूर्वीच्या काळी करायचे, पण आता कोणाचे लाडू करतही नाहीत आणि खातही नाहीत. हवं तर तुम्हाला असं जर करायचे लाडू नसतील तर तुम्ही दळून आणूनसुद्धा लाडू करू शकता. बेसनचे लाडू जसं बनवतो त्याचप्रमाणे सुद्धा बनवू शकता. आता हे परफेक्ट साखर याला लागलेले आहे. आणि जर तुम्ही गोड जास्त खात असाल तर तीनशे ग्रॅमसुद्धा घेऊ शकता. आता हे एका ताटामध्ये काढून घेऊ. थोडंसं कोमट झालं की आपण ह्याचे लाडू वळायचे. आता हे कोमट झालेलं आहे, ह्याचे लाडू वळून घेऊ. हव्या त्या आकारामध्ये लहान मोठे तुम्ही ते लाडू वळू शकता अशा पद्धतीनं. आणि पटकन होतो, फारसा वेळ लागत नाही. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.